माऊली नमस्कार. खूप गृहिणींच्या काही मित्रांच्या आग्रहास्तव आजचा व्हिडिओ मी टाकत आहे. आमच्या हॉटेलमध्ये जी दाळबट्टी आमची जी प्रसिद्ध आहे नव्वद रुपयामध्ये पोटभर, खूप लांबून लांबून ग्राहक येतात, परंतु काही जणांना ते शक्य नाही आहे. परंतु बऱ्याच जणांना असं सांगणं आलं की तुम्ही याचं तयार पीठ का आम्हाला देत नाही? तर मग आम्ही आज तो मुहूर्त काढला आहे. ते पीठ जवळपास नव्वद टक्के तयार केलं आहे. त्यामध्ये तुम्हाला काहीही टाकायचं नाही आहे, फक्त पाणी टाकायचं, मळून घ्यायचं व उकडायचं. इतक्या सोप्या पद्धतीने वीस ते पंचवीस मिनिटामध्ये होणारी रेसिपी आहे. खूप दिवसापासून ते दाळबट्टी आमची जी आहे त्याचं पीठ आम्हाला लॉन्च करायचं होतं, तो आज तो मुहूर्त लागलेला आहे. आम्ही आमच्या दाळबट्टीचं आज हे पीठ तयार केलेलं आहे. एक किलोचं पॅकेज आहे, एकशे वीस रुपयाची प्राईस आहे. याच्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायची गरज नाही आहे. आज सर्व्हिसवाले ज्या गृहिणी आहे त्यांच्या बऱ्याचशा मला फोन आले होते की तुमची दाळबट्टी आम्हाला पाहिजे, परंतु आम्ही इतक्या लांब येऊ शकत नाही. त्याकरता आपण ऑनलाईन सुविधा देखील सुरू केली आहे. महाराष्ट्रामध्ये आपण याला तुमच्यापर्यंत पोहोच करू शकतो. तुमचं संपूर्ण नाव, ॲड्रेस आम्हाला सांगा व जो कुरिअरचा खर्च राहील तो तुम्हाला द्यावा लागेल. नव्वद टक्के तयार पीठ आहे, याच्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायचं नाही आहे. कशा पद्धतीने तयार करायचं ते पूर्ण याच्यात आम्ही सांगितलेलं आहे. तर प्रत्येकाने हा दीड दाळबट्टीचं जो पीठ आहे ते ऑर्डर करा. ज्यांना दाळबट्टीचं पीठ विकायचं आहे, हॉटेल व्यावसायिक असो, किराणा दुकानदार असो, त्यांना देखील आम्ही होलसेल दरामध्ये हे दाळबट्टीचं पीठ देऊ. ज्यांना होलसेलसाठी हे पीठ पाहिजे त्यांनी माझा मोबाईल क्रमांक मी तसा समोर स्क्रीनवर दिलेलाच आहे, पुन्हा एकदा सांगतो, एक्क्याण्णव अडुसष्ट छत्तीस एकोणचाळीस एकसष्ट या क्रमांकावर मला संपर्क साधा. नव्वद टक्के तयार पीठ आहे, काहीही न टाकता फक्त पाणी टाका, उकडून घ्या व आपली दाळबट्टी तयार करा. ही तयार कशी करायची आहे तिची रेसिपी देखील तुम्हाला मी दाखवतोय. एक किलोमध्ये पाच जण जेवतात, आरामशीर जेवतात. एकशे वीस रुपयाची प्राईज आहे. चोवीस रुपयामध्ये एक जणाची दाळबट्टी तयार होते, ती बी पोटभर. याची रेसिपी कशी तुम्हाला दाखवतो. याला कट करून घेऊ आपण, याच्यात ओतून घेऊ आपण एकदा, आणि पीठ मळणी होईपर्यंत आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम करायला आपण ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपलं पीठ मळून घेऊ आपण. एक किलो पिठामध्ये आपल्याला तेल आपण गरम करून थंड करून घेतले, एकदा टाकून घ्यायचं. शंभर ग्राम तेल आहे.
याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. तेल टाकल्यानंतर पूर्ण पीठ मिक्स करायचं. त्याच्यानंतर याच्यात पाणी टाकून पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला त्याचे पाच गोळे तयार करून घ्यायचे. दोन दोनशे ग्रामचे पाच गोळे तयार करून घ्यायचे. आपले पाच गोळे तयार झालेले आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. दोन दोनशे ग्रामचे पाच गोळे आहे एक किलोमध्ये. इकडं आपण पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाणी देखील चांगलं मस्त उकळलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला हे गोळे सोडून द्यायचे. तीन, चार, पाच. पाण्यात टाकल्यानंतर गोळे आपल्याला असे वर उचलून घ्यायचे. असे खाली जळण्याची शक्यता असते, ते जळून नाही द्यायचे आपल्याला. या पद्धतीने असे हलवून घ्यायचे एकदा. आणि ज्यावेळेस पाण्याला पुन्हा उकळील त्यावेळेस हे सगळे गोळे वर येतात. एक दोन ते तीन वेळा आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. एक दोन ते तीन वेळा आपल्याला झाकण काढून त्यांना व्यवस्थित खाली जळतात का ते पाहायचं आहे. त्यानंतर एक वीस ते पंचवीस मिनिटात आपले गोळे उकडून तयार होतात. एक पंचवीस मिनिटानंतर आपल्याला झाकलेलं झाकण काढून घ्यायचं आहे. आपली दाळबट्टी अशी उकडून तयार झालेली आहे. त्याला आपण काढून घेऊ. उकडून मस्तपैकी मोठे गोळे तयार झालेले आहेत, त्याला आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपले पाच दाळबट्टीचे गोळे उकडून तयार झालेले आहेत. याला आता एक दहा ते पंधरा मिनिटानंतर थंड झाल्यानंतर याला कट करून घेऊ. बट्टीचा गोळा थंड झाल्यानंतर आपल्याला त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. आता याला तळून घेऊ आपण. कढईमध्ये तेल तापलेलं आहे आपलं, त्याला तळून घेऊ मस्त. आपल्या बट्ट्या तळून झालेला आहे. तुमच्या याच्यावर आहे, तुम्हाला कडक करायचं कडक किंवा नरम करायचं तर नरम. कडक जरी केल्या तरी त्या दाबल्यानंतर त्या खुसखुशीतच होतात. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
अशा पद्धतीने आपली दाळबट्टी तयार झालेली आहे. अशी अतिशय अशी खुसखुशीत क्रंची आपल्या बट्ट्या तयार झालेल्या आहे. आता याला मस्त वेगळून चुरून घेऊ. आता वरून दिसायला एकदम कडक आहे, पण एकदम दाबल्यावर लगेच आरामशीर चुरा होतो. खूप जणांना आहे ना दाळबट्टी खायची कशी हेच माहिती नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला ही पूर्ण रेसिपी दाखवत आहे कशी खायची काय. एक आणखीन एक घेतो मी. एकदम मस्त जशी भाकर चुरतो आपण तशीच चुरायची याला आपल्याला. दोन बट्ट्यामध्येच पापलेट भरली. एका किलोमध्ये आहे ना पाच ते सहा जण आरामशीर जेवतात. आता याच्यात आपण डाळ टाकून घेऊ. डाळ तुम्हाला पाहिजे ती तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, कोणती डाळ तुम्ही टाकू शकता. मस्त डाळ टाकली, थोडंसं लिंबू, थोडंसं गावरान तूप मस्तपैकी, याच्यात गावरान तूप मस्तपैकी. आता मस्तपैकी याचा स्वाद घेतो मी. खरोखर इतकी अप्रतिम चव आहे. तुम्ही हे जे दाळबट्टीचं पीठ आहे हे अवश्य ट्राय करा. मग तुमच्या घरी रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने तयार करा. एक किलोमध्ये पाच जणांची दाळबट्टी होती. आजच लॉन्च केलेलं आम्ही पीठ आहे, त्यासाठी आम्ही तुम्हाला तिथं क्रमांक देखील दिलेला, मोबाईल क्रमांक देखील दिलेला आहे. या दाळबट्टीचा तुम्ही स्वाद घ्या. तयार पीठ आहे आमचं, एक किलोचं पीठ. याची किंमत फक्त एकशे वीस रुपये आहे. मी तोपर्यंत त्याला संपवतो.